विकास कामांच्या धडाक्याने मिरजकर नागरिक सुखावले. प्रभाग पाच मधील दोन कोटी सहा लाखांच्या विकासकामांचा सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून मंगळवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक पाचमध्ये नगरोत्थान योजना अंतर्गत तब्बल दोन कोटी सहा लाख रुपयांच्या सोळा विकास कामांचा शुभारंभ युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सलग तिसरे दिवशी विकास कामांचा धडाका पाहून मिरजकर नागरिक सुखावले असल्याचे चित्र आहे. आमदार खाडे यांनी याच प्रभागातील अन्य दोन कामासाठी पंचेचाळीस लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. तीन दिवसात तीन प्रभागात कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन झाल्याने जनतेला दिलासा मिळाला आहे. मंगळवारी प्रभाग पाचमध्ये संपन्न झालेल्या विकास कामांच्या शुभारंभामध्ये Bolwad road, Lakshmi Narayan park, Bolwad road, Swami Samarth colony, Bolwad road, Jijamata colony, Mhaisal road, Siddheshwar colony येथील रस्ते हॉटमिक्स व डांबरीकरण आकारणे, मिरज ओढा ते मुंगीपूर रस्ता, वखारभाग नागोबा कट्टा परिसरातील रस्ता करणे, किल्ला भगत डबरवाडी येथे पेव्हिंग ब्लॉक्स बसवणे, रेवणी गल्ली रस्ता काँक्रिटीकरण करणे, बोलवाड रोड, मोरया कॉलनी, मंडले मळा व लक्ष्मीमाता कॉलनी अंतर्गत रस्ते करणे, Chand colony, Mangalekar colony, Devraj colony, Shivganga park, Siddhivinayak colony व आझाद पार्क येथील अंतर्गत रस्ते करणे या दोन कोटी सहा लाख रुपयांच्या विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ युवा नेते सुशांत दादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, भाजप नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, संजय मेंढे, सौ बबिता मेंढे, करण जामदार, जितेंद्र ढोले, महेश धयारे, गणेश चौगले, अमरसिंह चव्हाण, अभिजित राजपूत, रमेश मेंढे, राज कबाडे, आप्पा झांबरे, सौ अनिता हारगे, कल्पना मस्के, कुंदन भोरावत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत वाघमोडे, भाजप जिल्हा चिटणीस बाबासाहेब आळतेकर, बापू नाईक, गुणवंत चौगले, संभाजीनाना मेंढे, सचिन पिसे, अमित पिसे, राकेश शिंदे, अभिजित राजपूत, अजिंक्य हंबर, अमित कांबळे, मिलिंद भिडे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.